हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. अकरावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक अकरा. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अथ एतद् अपि अशक्तोऽसि कर्तुं मद्योगम् आश्रितः सर्व कर्म फलत्यागं तत्कुरु यत आत्मवान. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफलांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. भगवान श्रीकृष्णांनी आठव्या श्लोकात शुद्ध भक्तीबद्दल अर्जुनाला सांगितलं. त्यात ते म्हणाले, आपण आठव्या श्लोकाचं भाषांतर वाचूया. माझ्यावर, पुरुषोत्तम भगवंतांवर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निस्संदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. जर हे करू शकत नाहीयेस तर बारा पॉईंट नऊ या श्लोकात भगवंत म्हणता आहेत, हे धनंजय, जर तू आपले मन निश्चलत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यात असमर्थ असशील तर भक्तियोगाच्या नियामक तत्वांचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर. जर हेही करणं शक्य नाहीये तर भगवंत तिसरा पर्याय दहाव्या श्लोकात देत आहेत. जर तू भक्तियोगाच्या विधिविधानांचे पालन करण्यात असमर्थ असशील तर केवळ माझ्याकरिता कर्म कर, कारण माझ्याकरिता कर्म केल्याने तुला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. तर आठ, नऊ, दहा हे तीनही श्लोक आहेत ते भक्तीच्या संबंधित भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले आहेत. आता जे अकरा आणि बारा हे श्लोक आहेत ते निष्काम कर्माबद्दल सांगणारे आहेत. प्रत्यक्ष भक्तिमय कार्यात संलग्न होऊ न शकणाऱ्या व्यक्तींसाठी भगवान श्रीकृष्णांनी हे अकरा आणि बारा श्लोक सांगितले आहेत, ज्यांद्वारे तो व्यक्ती क्रमशः हळूहळू आध्यात्मिक जीवनाकडे वळेल. तर शब्दशः अर्थ बघूया या अकराव्या श्लोकाचे.
पहिल्या ओळीत भगवंत म्हणतात, अथ एतत् अपि अशक्तोऽसि कर्तुम मत योगम आश्रितः. अथ एतत् म्हणजे जसं मी दहाव्या श्लोकात सांगितलं, माझ्यासाठी कर्म कर, हे तुला करणं शक्य नाहीये, त्यात तू अशक्त आहेस म्हणजे असमर्थ आहेस. कर्तुम मत योगम आश्रितः, माझ्या भक्तीमध्ये माझ्या भावनेमध्ये युक्त होऊन माझा आश्रय घेऊन कर्म करणं जर तुला शक्य नाहीये तर भगवंत दुसऱ्या ओळीत म्हणता आहेत, सर्व कर्म फलत्यागम, सर्व कर्मांचे फळ आहे ते तू त्याग, म्हणजे सर्व कर्मफलांचा त्याग कर आणि तत्कुरु कर्म कर, यत आत्मवान, आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. वैष्णवाचार्य या श्लोकाबद्दल सांगतात की इथे आपण पाहू शकतो की भगवान श्रीकृष्ण कुणालाही नाकारत नाहीत. प्रत्येकाला त्याच्या त्याच्या अधिकारानुसार, कुवतीनुसार, योग्यतेनुसार आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण करतात. आत्ता या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण निष्काम कर्माबद्दल सांगतात. असे वागणारा हा जो व्यक्ती आहे तो नक्कीच भगवंतांच्या मार्गावर चालू लागेल. वैष्णवाचार्य समजवतात की जे लोक इंद्रिय भोगात खूप आसक्त असतात त्यांना अध्यात्माकडे प्रगत होण्यासाठी कर्मयोगाचे मार्गदर्शन दिलेले आहे. तर जे लोक आहेत ते स्वतःसाठी कर्म करणं थांबवू शकत नाहीयेत, तर त्यांना भगवंत म्हणतात की कर्म कर तू, तुला पाहिजे ते, पण त्या कर्मफळाचा त्याग कर, म्हणजे त्या कर्माच्या फळाचा त्याग कर. तर हा बारा पॉईंट अकरा आपण श्लोक वाचत आहोत तो या प्रकारच्या लोकांसाठी आहे ज्यांना आपलं कर्म करणं करतच राहायचं आहे, ते स्वतःसाठी कर्म करणं थांबवू शकत नाहीयेत. आता जो ज्ञानयोग आहे तो अशा लोकांसाठी आहे की जे खूपच त्यागी आहेत. कर्मयोग आहे तो कोणासाठी सांगितला? खूप भोगी लोक आहेत. ज्ञानयोग सांगितला जे खूप त्यागी लोक आहेत. आणि भक्तियोग आहेत ते लोक कसे आहेत जे खूप भोगी पण नाही आहेत आणि खूप त्यागी पण नाही आहेत. मग कुणी विचारेल की मग भक्ती करताना जे वैराग्य हवं आहे ते कसं काय येईल त्याच्यामध्ये, त्या व्यक्तीमध्ये? तर उत्तर दिलं जातं की जसा व्यक्ती भक्ती करायला लागतो तर भक्ती देवी आहे ती त्या व्यक्तीला हळूहळू आपोआप आवश्यक असं वैराग्य देते. तर भक्ताबद्दल म्हटलं जातं की भक्त हा इतका पण त्यागी नाहीये, म्हणजे ज्ञानयोगी इतकाही तो त्यागी नाहीये की कोरडं शुष्क सुक्क असं काहीही तो खाते खाईल. आणि हा भक्त इतका पण भोगी नाहीये की भगवान श्रीकृष्णांना अर्पण केल्याशिवाय तो खाईल. तर वैष्णवाचार्य समजवतात की हा जो सर्व कर्म फलत्याग दुसऱ्या ओळीतला पहिला शब्द आहे तो आपण नीटपणे समजून घेऊया, कारण याविषयी खूप जणांना प्रश्न पडत असतात. जसं आपण दोन पॉईंट सत्तेचाळीस हा श्लोक वाचतो तेव्हाही प्रश्न येतो की फळच मिळणार नसेल तर मी कर्म का करावं? तर दोन पॉईंट सत्तेचाळीस हा श्लोक वाचूया आणि मग पुढे जाऊया. दोन पॉईंट सत्तेचाळीस या श्लोकामध्ये भगवंत अर्जुनाला म्हणतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. सगळ्यांनाच हा श्लोक माहिती आहे, अशी अतिशय प्रसिद्ध आहे, भाषांतर वाचते आहे. भगवंत म्हणतायत अर्जुनाला, तुझे नियत कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, पण कर्मफलांवर तुझा अधिकार नाही. तुझ्या कर्मफलास तू कारणीभूत आहेस असे कधीही समजू नकोस. तसेच तुझे कर्तव्य न करण्यामध्येही तू आसक्त होऊ नकोस. तर याविषयी नीटपणे समजून घेऊया की हा श्लोक ऐकल्यानंतर, वाचल्यानंतर प्रश्न येतो की फळच मिळणार नसेल तर मी कर्म का करावं? तर ह्यासाठी उत्तर दिलं जातं की कोणतंही काम उद्देशाशिवाय केलं जात नाही. जसं भगवान श्रीकृष्ण या दोन पॉईंट सत्तेचाळीस मध्ये अर्जुनाला म्हणतात की तुझा की तुला <clears throat> तुला कर्म करण्याचा तर अधिकार आहे, पण फळांना उपभोगण्याचा नाही. अर्थात तुम्ही फळांचे भोक्ता बनू नका. म्हणजे काय ते नीटपणे आपण जाणून घेऊया. वैष्णवाचार्य समजवतात की वर्णाश्रम धर्मामध्ये वैदिक शास्त्रात सांगितलं आहे की व्यक्ती आहे त्याने अग्निहोत्र यज्ञ करावा, त्याद्वारे पुण्य गोळा करून तो व्यक्ती स्वर्गलोकात जाऊ शकतो.
म्हणजे त्या व्यक्तीला जर स्वर्गलोकात जायचंय तर त्याने अग्निहोत्र यज्ञ करावा. ह्याला म्हटलं जातं कर्मफळ उपभोगायचं आहे, त्यासाठी केलेलं कर्म. आता भगवंत बारा पॉईंट अकरा या श्लोकामध्ये म्हणत आहेत की तू हे असं कर्मफळ उपभोगू नकोस, कर्मफळाचा त्याग कर. दुसरी ओळ आपण वाचतो ना, भगवंत म्हणत आहेत सर्व कर्म फल त्यागम, तर तू कर्मफळाचा त्याग कर. तर मग काय करायचं आहे, म्हणजे एखादा व्यक्ती आहे ज्याला अग्निहोत्र यज्ञ करायचा आहे, तो व्यक्ती तो यज्ञ करू शकतो, मात्र त्यावेळी त्या व्यक्तीने असा विचार करायचा की मी हे कर्म माझ्या आत्मशुद्धीसाठी करतो आहे, स्वर्ग प्राप्तीसाठी करत नाही. याला कर्म फल त्याग करणं असं म्हटलं जातं. म्हणजे कोणतंही कर्म करताना ते करण्यामागचा जो भाव आहे, उद्देश आहे, तो महत्वाचा आहे. याविषयी थोडक्यात वैष्णवाचार्य एक उदाहरण देऊन समजवतात की गायीसाठी काही सेवा करणं, गवत कापणं, त्यांना चारा खाऊ घालणं, पुण्याच्या स्वर्गात जाण्याच्या इच्छेने जर हे कार्य केलं, गाईला चारा देण्याचं किंवा इतर कर्म केलं त्या संबंधात, तर व्यक्तीला स्वर्ग प्राप्ती होईल का? कारण ते कार्य करताना त्याच्या मनात इच्छा काय आहे, मला हे करून पुण्य गोळा करून स्वर्गात जायचं आहे. तर ह्याला म्हटलं जातं कर्मकांड करणं. पण जर एखादा व्यक्ती गायींची सेवा, गायींच्या संबंधित कोणत्याही सेवा करायच्या असतात त्या भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी करतो आहे, तर तो होतो भक्ती योग. एखादा व्यक्ती कुणाला काही दान देतो आहे, काय अपेक्षा आहे, मला पुण्य मिळेल, तर ते होतं कर्मकांड. पण जर एखादा व्यक्ती दान देतो आहे आणि अपेक्षा काय आहे, या दानामुळे माझं शुद्धीकरण होऊ दे, माझं आत्मशुद्धीकरण होऊ दे, ज्याद्वारे मी आत्म्याचा अनुभव घेऊ शकेन, तर हा झाला निष्काम कर्मयोग. तर या निष्काम कर्मयोगाबद्दल आपण आणखीन बरंच काही जाणून घेणार आहोत. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे, आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.